आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
कर्जत येथील थोर संत सद्गुरू गोदड महाराज यांची रथयात्रा मोठ्या उत्साहात आणि आनंदात संपन्न झाली. मात्र यावेळी रथयात्रेमध्ये सेवा करणारे अनेक सेवेकरी आहेत. या सर्व सेवेकरींचा कर्जत येथील ज्ञानामृत मठ या ठिकाणी गुरुवर्य अमृत अण्णा खराडे गुरुजी व राष्ट्रीय धर्मगुरू गुरुवर्य अशोकदादा जाधव यांच्या आदेशाने आणि आशीर्वादाने या ठिकाणी सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. हा अनोखा सोहळा आणि त्या ठिकाणी झालेला सन्मान यामुळे सर्व सेवेकरी भारावून गेले होते. पाहूया काय कसा झाला हा सन्मान.
या रथयात्रेनिमित्त रथाचे जे मानकरी, जसे की जे सेवेकरी रथाच्या चाकाला व डाव्या साईडला जे रथाचे सेवेकरी, हे म्हणजे पडद्याच्या माग मागचे सर्वात महत्वाचे सूत्रधार आहेत आणि हे गावाकडून नाही. महत्वाचा विषय काय आहे की सगळ्यात महत्वाची जी सेवा आहे ती या सेवेकरांची आहे. टाळ्यांच्या गजरात यांचे आपण स्वागत करू. आज या ठिकाणी हातवर हातवर सर्वांनी हातवर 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 श्री संत सद्गुरू महाराज की जय. शंकर चिंतन होय. आता आपण या ठिकाणी आपले सर्वांचे उजव्या साईडला जे मानकरी आहेत थोडा फॅमिली, त्यांना सर्वांना विनंती करतो इथे या पुढं. इकडचे मानकरी थोडा घेऊन थोडा त्या ठिकाणी आलो, त्यांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्वांनी स्वागत करू. खूप जिकरीचं आणि खूप अवघड असं काम, अवघड म्हणजे कारण अगोदर साधारण सायंकाळी सात ते आठ वाजता, एक वाजता निघून घरी जायचा, परंतु आता सध्या आम्ही बघितलं पहाटेचे तीन वाजले आणि तीन वाजेपर्यंत यांना प्रत्येक सेवेपासून मुक्ती नाही आणि रथ तिथे पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी
इको कमी करा. माईक दुसरा घे. नाना शिरसा नाना राऊत यांनी करावा.
या तुम्ही सर महाराज की
जय शंकर.
त्यांच्यासोबत जे सेवेकरी असतात करण थोरात, अक्षय क्षीरसागर, शिवाजी बंटी क्षीरसागर, अशोक धांडे, रमेश साईला रथाच्या सोबतीला असतात. हे सगळे म्हणतात ऐक ना.
चला कोलणे मामा, चला ज्ञानेश्वर मामा.
चला हात वर, हात वर सर्वांनी.
सद्गुरु बदल महाराज की.
आवाज नाही, आवाज नाही, आवाज नाही पूर्ण. श्री संत सद्गुरू महाराज की शंकर. एक लहानसा आपण या ठिकाणी सत्कार समारंभ या ठिकाणी ठेवलेला आहे. एक छोटा
चला.
दिलं, खूप मोठं कार्य आपण करतात. सगळ्यांना यानंतर
तुम्ही पण हातवर करा, तुम्ही बी करा ना.
त्यावेळी त्यांचे वडील उटी लावायचं काम करत होते. तर ते उटी लावताना पाटील गल्लीमध्ये पाटील गल्लीमध्ये गणपती मंदिरा शेजारी रथाच्या चाकाखाली जाऊन म्हणजे त्यांचा त्यांनी प्राण गमावले. म्हणजे एवढं सोपं काम नाही. आपल्याला जे वाटतं की वडा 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 वडा, पण एवढं सोपं काम नाही. खूप मोठं कार्य ते करतात. आणि हे नारळ नारळ सर्वांना विनंती, थोडं दोन मिनिट शांत राहा. दोन मिनिट बाहेर जे आहेत, बाहेर जे आपले भक्त आहेत त्यांना विनंती, पाच मिनिट. यानंतर महाराज की. आपण या ठिकाणी पुढे यावं. दोन मिनिट, दोन मिनिट. तुम्हाला त्यांना मान दिलाय. आपले थोरात महामुनी, जवान महामुनी, अभिषेक महामुनी व वैभव महामुनी यांनी पुढे यावं. काका थोरात कुटुंब आले का? थोरात तर मग आपल्या तीन महिने तुम्ही हरी हाके चला या महाराज या. प्रमोद हात वर, हात वर, हात वर. चला.
आपल्या मठात काय आले, कोण आलं तर फुलाची सजावट आणि फुलाची सेवा देखील.
विवेकानंद पुस्तकालय, शिक्षणाचा खरा आधार. एस टी स्टँड समोर, कर्जत शहर. कर्जत शहरातील सर्वात जुने आणि विश्वासार्ह विवेकानंद पुस्तकालय. शिक्षणाशी निगडीत सर्व साहित्य आता एकाच छताखाली. शालेय साहित्याची परिपूर्ण शृंखला, वह्या, पाठ्यपुस्तके, गाईड, स्कूल बॅग, पाण्याची बॉटल, नवनीत, क्लासमेट, सुंदरम व इतर नामांकित कंपन्यांच्या वह्या अतिशय स्वस्त दरात. स्पर्धा परीक्षांची तयारी आता अधिक सुलभ. M P S C, U P S C, police भरती, तलाठी, शिक्षक भरती व अन्य परीक्षांसाठी पुस्तकाचा समृद्ध संग्रह आमच्याकडे आहे. धार्मिक ग्रंथ व आध्यात्मिक वाचनासाठी खास विभाग आहे. ऑफिस स्टेशनरी आणि झेरॉक्स पेपर उपलब्ध. याशिवाय कोहिनूर, डायमंड, स्पार्क, रोजमेड, खतावण्या सर्व काही एकाच ठिकाणी, ते म्हणजे विवेकानंद. चला तर मग नवीन शैक्षणिक वर्षाची तयारी सुरू करा. सर्व शालेय साहित्य मिळवा एकाच ठिकाणी आणि ते अत्यंत स्वस्त दरात. एस टी स्टँड समोर, कर्जत, विवेकानंद पुस्तकालय. एकदा भेट द्या आणि अनुभवा शिक्षण साहित्याची परिपूर्णता. विवेकानंद पुस्तकालय.